त्याच्या आई झुरो त्या दिवस गेलतो नवरात्री नाचा तर काय मोक पोरी मला सांगत त्याच्या आईला तर टीप त्याच्या आईला चल जायला लागेल रस्त्याला हिंडा त्या या पावसाच्या टुलपाला आहे त्या आईला जाऊन दे.
काय रे झोट बाबा, कुठे चाललास?
ए, ए, झोट बाबा दिसताव का? निघून दात पाडीन तुझं.
हा, चल.
त्याच्या आईला चल माझ्या हिंडासाठी.
चल ना ते.
तुला दाखवतो माझा दम कसा आहे तो.
चल.
काय रे दादू, इकडे पावशेर कसं भेटत नाही? मला तर पावशेर प्यायचं तुलपा आलाय.
भेटत, चल तुला हो, चल.
भेटत काय? चल जावचं त्या आईला तर मोक तुलपाला आहे मला रात्रीसून पियेल नाही मिळलं गलासभर. ना पोरांनी कमरात लात दिली की ना ते कंबर वाकडीच राहिली आता. काय सांगते ते पोरीला.
चल, तुला नेना दाखव, चल, दारू भेटत, चल, चल.
हा, चल. त्याच्या आईला दादू तो दरवाजा बंद सा.
काय अजून कुठं गेले इथे?
त्या आईला मला तर मोक तुलपाला आहे, मी त्या रात्रीत बसून माझा जीव निघत चालला, मी फार हटलो.
हा, आता बस, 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 आता बस.
बसून राहतो मी.
हा, बस, बस.
दादू.
बाबा, बस. ए, झोट बाबा, पडू नको आता, बस.
दादू, लवकर पावशेर दारू घेणे.
हा, हा, आणून देतो झोट बाबा.
माझे दिवस चालले आता.
हा, झोट बाबा, आणून दे, झोट आणून दे, हा.
जा लवकर जा, लवकर जा. जा, जा, जा.
हा, मग अर्धी बाटली आणून दे याच्यात.
हा, हा.
बस.
हा, जीव जायच्या आधी तंबाख खान घेतो. आईला ते तंबाखीशिवाय रवल नाही. त्याच्या आईला पहिली तंबाख खान घेतो. नाही तर मेलू ना तर तंबाख माझ्या पानावर ठेवतील का नाही ठेवतील. त्याच्या आई झुट मरून देस, मरून देस, तंबाख खाऊन देस.
यो तर भुसला तर भुसला ना, झोट बाबान मला तर त्रास दिला आहे. 4 वर्षात जगला आहे यो अजून. कवा भुसलायचा काम आहे. याच्यात ऍसिड ना, ना तर फायमेट टाकूनच देता असा याला भुस. आई, मेला काय यो, काय यो? गुंडी शिवलेला आहे. बरा झाला भुसला तर. आय, तंबाख खा ना झोट बाबा तर मेला काय? ए, झोट बाबा, हो.
ए, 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 पोरा, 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 दारू दे, पोरा, पोरा, दारू दे.
ए, इकून, पोरा, इकून, पोरा. इकून, इकून. हा, पोरा, आणली, पोरा. आणली.
पोरा, दारू दे पटकन.
हो, थांब, गलास आणा.
मी मोका जीव सोडीन.
हो, हो, गलास आणा, गलास.
पोरा, दारू घेणे चल.
हो, हो, गलास आणा.
दारू घेणे लवकर. पोरा.
दरवाजा पण नाही हाय ना उघडे.
पोरा, दारू.
ए, झोट बाबा, थांब. दारू दे हा तुला मी.
फार जीव माझा डोंगला आहे आता. हा, बस.
चल झोट बाबा, मी घरात आहे आता. तुला दारू पण आणून दिली, आता ते पोरांच्या आधी नाचाव.
हा, नाचो तू पोरा. आता तू जा घरा हाव.
हो, हो, तुला येईन तेव्हा अर्धी बाटलीची दारू घेऊन येईन परत हाव.
हा, चालेल पोरा, पण परत ये असा.
हो, हो, येतो, येतो. हा.
मैटाला नहाला असते चालेल, पण दिवसाला तरी ये.
हो, हो, येतो, येतो. बारा दिवस तो गोसा.
हा, जा पोरा मी.
काय रे पोरांनो, झोट बाबा मेला का काय? एवढे दिवस दिसत पण नाही सा.
मेला तर मरो, त्यांच्या वाड्यात गेलो तरी सगळं मेला.
चला आता सगळे खालती बसा.
अरे, त्या कक्कल आहे का बसायची बेत? त्या कक्कल आहे का बेसायची बस? अरे, मस्त
काय रे करता आता बसून ना?
अरे, झोट बाबा मरला, त्याची मीटिंग आहे आता. काय झाला?
मेला?
मेला. आता मीटिंग आहे आता तिथे.
चला त्याच्या घरा.
चला त्याच्या घरा. तर काय त्याला नांगाई दिलं होतं का काय?
नांगाई दिलं तू.
मेला तो आता.
चल, आता झोट बाबा.
च्या आईला, जर पावसात दारू पाडली त्या ह्यांना मला जर फार चढली अशी आता तर काय सांगू तुला. त्या आईला पोरा कुठे गेली काय माहित, भुसली वाटत. घरबानाच्या गेलू. च्या आईला पावसात दारू काय पिली, माझ्याकडे तर पोरा असे नांगटू चढले. च्या आईला माझे चष्मा कुठे ठेवला तिच्या आईला मला गवसणी. घरात जाऊन पाहायला लागेल मला. डोकरे, ए डोकरे, कुठं गेली काय माहित, भुसली ती वाटत आईला ते कोयतीचा घाय देते मी आता तिचे. च्या आईला माझी डोकरीन चष्मा यो अठे ठेवेल. च्या आईला ते घालून देत बरं डोकरीचा. दिसेना ना रे, कोठं वाटलं पाहायला लागतील. च्या आईला 11:30 वाजले एवढे लवकर. काय बसून दे. काय तर मी आता कहाणी सांगते, पोरा येते तरी. पोरांना बसून बसून कहाणी तरी सांगतो. पोरा येता का ना ते. अटुकली तर गेली बी त्यांना आठवण काढली ते पोर. फार दिवस झालं पोरा भेटेल नाही मिळत मला. त्यांना वाटत ना का वाडघो मेला मशिक. पण मरेल नाही ना अजून जिताच आहे. आईला.
हो तो हार झोटबाबाच्या गळ्यात टाका लागल. झोटबाबाची लाकडी मलाच कापा लागली.
झोट बाबा आपल्याला 200 रुपये देत होता.
हो तो हार देखो, झोट बाबा तर जिताच आहे.
या पोरा बसा, या, या पोरा. या, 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 बसा. अरे रात्री मी हो घरपणाचा गेलतो ना, यायला गोवण्यात साधे दूर गेलतो का, गोवण्यात गेलतो, गोवण्यात यायला.
डोकरे, कहाणी सांग ना.
कहाणी, अरे रात्री एक ढोसलीन मला पटली ती, पण ती कशी काय अशी पाहत होती ना, तेव्हा गॅसची दारू पिली तर झोक वाकडात जात होता. तिचे गळ्यात हात टाकाय गेलो तर कुठं कमरात हात टाकला त्याच्या आई झट.
झोट बाबा जाम बनलेला आहे.
ए, तरी वारगीनला सांगू नको, हळू बोला, नाही तर वारगीन उठली ना, ती पडली तिकडे कोपऱ्याला. उठली ना तर तुमचं दात ना माझे दात काढून तुम्हाला वेसा लावते फाटकन. आईला.
आता तुझी डोकरी जाम कुठं का काय तुला तर?
अरे कुठं काय, पोरा पण कुठं आहे, कमरात गेल आहे ना भरकाय तर वाकवण ही. त्याच्या आईला ते.
तो उभे नुकसान.
तू उभा नसशील तर तू ना त्याच्या आईला तर वाकून कसं येशील? जरा कमरत एवढे व्याज दिला का? अरे ती सासू सो कमी कुठं ते का मला?
त्या कुठं?
गेलो खरा नाचासाठी गोवण्यात, पण त्याचं किरण वर्षाला माझ्याजवळ हात मिळवायसाठी असा. काय सांगू झोट बाबा, काय करीतोस? तर मी, अरे खरोखर सांगितो, नावाड माझी त्याच्या आईला.
कोणी दिला तुला जबरदस्त?
तुझ्या बॉडीत ना दम.
अरे बॉडीत ना दम तर काय झाला? वरचे केस पिकले रे, खाटली अजून बॉडी मजबूत आहे त्याच्या आईला. तुला काय वाटला? साधा हो मी.
तुमचा चष्मा फार दिसत जरा.
हा, चष्मा दिसत ना, त्यावर तर पोरं फिदा.
पण अर्धी दांडी तर मोडीन तसं दिसत.
अरे, तू लोकांच्या समोर माझी हिजत का रोईतोस? थांब ना.
बाबा, ती पटली नाही का बघ का?
आईला असं सांगा.
कारण की तुझ्या बूटच इंग्लंडचा हाते काय?
हा, बूट म्हणजे काय? बूट एवढं भारी घेतलाय मी. अरे, 1.5-1.5 लाख रुपयाचे एक बूट आणते तिच्या आईला, तू काय सांगितोस? अरे, ये बुटावर, ये कपड्यावर नाही, चष्म्यावर, अरे पोरा फिदा ना, का सांगूच नवं. असा निसता पाहिला ना, तरी पोरी सांगता, अरे, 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 काय भारी दिसत रे पोर.
कपडा हाव.
अरे, तुमच्यासारख्याच्या जवानीत होडून तेव्हा मी लोटत हिंडवर लोटत असा रस्त्याला. अरे, त्या सांगितलं तुम्हाला. एक दिवशी माझी गाडी घेऊन गेलतो वानगावला. वानगावला गेलो तसा जघरावर पंक्चर दिसला मला. मी सांगा, काय झाला ड्रायव्हरला? तर ड्रायव्हर सांगायला लागला का जघरावर सांगा पंक्चर झालाय. हा तुझे मन.
टायर
टायर राहत.
अरे ऐका ना, हा.
टायर कुठं राहत?
अरे ऐका ना, झोट बाबा की जय. मी काय केलं ना, फटकन गेलो ना पंक्चरवाल्याकडशीन पंक्चरचं टायर म्हणजे ट्यूब नवीन टाकून आले. ट्यूबला जो असा बोगदा पडेल होता, त्याच्यात भठ्ठा घुसत होतो मी. त्याच्यासाठी मग त्याला ना ट्यूब नवीन टाक. 700 रुपये घेतलं ट्यूबीचे. त्याच्या आईला त्या फटक्यास. त्याला सांगला दादूर माफायचे पैसे नाही मिळत ना, जगरवाला तर तसंच यायला.
अरे पण ते पंक्चर ना हो, ते दगडाचं चाक.
हा, कारण ते तुम्हाला बाता मारायला सारखा.
आपले बबन एक हात नव्हते घे, पण तो आहे.
ए, कोणाला माहित
नाही, ते एक जो होता तिथला गावातला.
असं, हा.
ये नक्की झोट बाबाचे तसंच गेलं बघ. जा लागेल मला पण तसंच. काय रे झोट बाबा?
हा?
तुला ती पोरी कशी पटली?
अरे पोरी ना, मी जात होतो रस्त्याला असा वाकडा तिकडा तिकडा वाकडा, पावशेर दारू पिली ती ना, तर जरा घेरेश आली ती. तर जे बाजूला पोरी जात होती तर तिने मला सांगला, म्हणजे मी तिला सांगला, काय ग पोरे, कुठे चाललीस? हो, तो सांग माकड झोले असा दिसत सांग डोकरा. तर मी सांगला, जाऊन मग गेलो मी फटकन ना, गेलो ना गेलो, येऊ बसलो लगे. तेच ना. ना होते हार जसं गेला घेऊन तुम्ही.
गलत टाकायला.
माझ्या घरी काय टाकायचा हार?
अरे, गावात अफवा फिरलेली होती का झोट बाबा मेला असा.
ए, कोणाला मारतात?
पला, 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 झोट बाबा, पला, पला, पला.
तर भावांनो, आमचा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा. तर आम्ही तुमच्यासाठी नवीन एक लवकरच व्हिडिओ घेऊन येऊ, कारण की आमच्यावर मोबाईल ना बेस, त्याच्यामुळे आम्ही लवकर घेत नाहीत व्हिडिओ बेस. जे चष्मा आजपासून अथरणार ना. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. जय झोट बाबा की जय. झोट बाबा की.